येळेगाव येथे व्यापाऱ्याच्या घरी अज्ञात चोरट्याची कपाटातील सोन्यांच्या दागिन्यांसह रोख रकमेची धाडसी चोरी. सुमारे पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास. दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथील व्यापारी अंबाणा भीमशा बगले, वय अडुसष्ट, यांच्या घरातील कपाट फोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे पन्नास हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली आहे. ही घटना दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबत अंबाणा भीमशा बगले यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दिली आहे. याबाबत मंद्रुप पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी अंबाणा बगले यांच्या बंद घराची कुलूप तोडून घरातील कपाटाची चावी लावून आतील सोन्याचे दागिने चोरले आहेत. यात लहान बाळाच्या बोटातील चार पिळाच्या अंगठ्या, लहान बाळाच्या गळ्यातील दोन बदाम, लहान बाळाची बोटातील पिळाच्या एक एक ग्रॅमच्या एकूण पन्नास अंगठ्यासह रोख रक्कम असा एकूण एकोणपन्नास हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरून नेला आहे. याबाबत अज्ञात चोरट्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे चोपन्न, तीनशे ऐंशी नुसार मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार संदीप काशिदे करीत आहेत. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.